संपल्यानंतर माझ्या दालनामध्ये घेतली जाईल हर काय हरकत का... आहे अध्यक्षाची हरकत एवढ्यासाठी घेत आहे कारण मंत्री मोदी आम्ही कोणी राजकारण करत नाही राजकारण करायचं नाही हमर तुम्ही आम्हाला यायचं नाहीये इथे कोण चार टर्म बोलतात की हे अनेक सन्मान सदस्य बोलतात अध्यक्ष महोदय ह्या उत्तरातच दिलेलं आहे की इथे मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली बैठक एकवीस दोन दोन हजार बावीस रोजी झाली आणि दुसरी बैठक पंधरा तीन दोन हजार बावीस रोजी झाली कोणाचं सरकार होतं अध्यक्ष महोदय जे बोलतात दोन हजार एकोणीस ते बावीस काय पाठपुरावा झाला नाही कोणाचं सरकार होतं मंत्री महोदय सांगतायत का आम्ही हक्कभंग आणाव का दिशाभूल करतायत का या सभागृहाचे मुख्यमंत्री मंत्री महोदय आम्ही तर हेच सांगतोय आम्ही तर हेच सांगतोय की मुख्यमंत्री महोदयांसोबत आम्ही सगळे या विषयाला सोडवायला तयार आहोत राजकारण न आणता माझी एवढीच विनंती राहील आपल्या माध्यमातून की ह्या सदनाची दिशाभूल मंत्री महोदयांनी करू नये ब्रीफिंग असताना जर ते म्हणतात या सदनाची दिशाभूल करू नये आणि गृहनिर्माण मंत्री कोण होते अध्यक्ष महाराज सन्मान्य उभाटाचे सदस्य आदित्यजी ठाकरेने जो आता प्रश्न उपस्थित केला हे के त्यांनी सांगितलं की तुम्ही उत्तरामध्ये दिलंय या उत्तरामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी तत्कालीन किंवा माननीय गृहनिर्माण मंत्र्यांनी केंद्राकडं पाठपुरावा केलेला कुठेही नाही उलट नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसला तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी स्वतः याच्या बाबतीतला पाठपुरावा केंद्र एवढं एकच एवढं एकच पत्र उत्तर द्या एवढं एकच माननीय मुख्यमंत्र्यांचं पत्र हे दप्तरामध्ये आहे जे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब होते मला तेवढंच सांगायचं होतं की शेवटी मुख्य सचिव झाले सचिव झाले हे केवळ मगाशी वरुण शेर देसाई साहेब दे जसं म्हणले की पत्र वरण वर्णपत्र खाली माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष देणं माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः पत्र व्यवहार करणं आणि जसं मी आत्ता सांगितलं की माननीय मुख्यमंत्री केंद्राच्या अधिवेशनापूर्वी जेव्हा खासदारांची मंत्र्यांबरोबर बैठक घेतात त्याच्यामध्ये हे घेणं तर माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी एक प्रयत्न याच्यासाठी केला होता आता पुन्हा एकदा फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री आहेत या दोघांच्याकडनंही प्रयत्न केंद्राकडे केला जाईल लक्षवेधी क्रमांक पाच नाही मंत्री हा। मंत्री महोदय हे काय मी तुमचा सन्मानानं उल्लेख केला अध्यक्ष महोदय माझा पॉइंट ऑफ प्रोसिजर हाय की संबंधित खात्याचे मंत्री संबंधित खात्याचे मंत्री सभागृहामध्ये उत्तर द्यायला नसतील नसतील तर त्यांनी तशा प्रकारची परवानगी अध्यक्षांच्याकडे घ्यावी लागते त्याचबरोबर ज्या सन्मान्य मंत्री महोदयांना उत्तर द्यायला सांगितलं असेल त्यांना लेखी पत्र द्यावं लागतं मी गेले कित्येक दिवस बघतोय की नगर विकास खात्याच्या उज्ज्वल साहेब हे खरंय का खोट आहे त्याने तुमची परवानगी घेतलंय का घेतला असेल तर पत्र दाखवा नसेल तर ह्या मंत्र्यांना बोलायला बोलू शकतात कुठल्याही खात्यावर कोणी कुठलाही मंत्री कुठल्याही खात्यावर क्रमांक पाच सात लक्षवेधी क्रमांक श्री उत्तमराव जानकर लक्षवेधी चार ही पुढे केलेली आहे पुढे पुढे घेण्यात येईल लक्षवेधी क्रमांक पाच लक्षवेधी क्रमांक अरे अध्यक्ष महोदय ठीक आहे ना अरे, अरे भास्करराव खाली बसा खाली बसा अध्यक्ष चला भास्करराव जाधव भास्करराव जाधव ओ भास्करराव लक्षवेधी क्रमांक पाच आहेत का अध्यक्ष महोदय अरे काय आहे हो भास्करराव भास्करराव सन्मान्य अध्यक्ष महाराज तुमचं सन्मान्य अध्यक्ष महाराज चला काय म्हण सन्मान्य सदस्य भास्करराव जाधवांनी जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे अरे सभागृहात काय झालं अरे ओ भास्करराव भास्करराव ओ भास्करराव दाधव भास्करराव खाली बसा खाली बसा आपसामध्ये बोलू नका ओ भास्कर हो भास्करराव दादा साहेब खाली बसा खाली बसा खाली बसा खाली बसा भास्कर राव काय खाली बसा अरे खाली बसा खाली बसा सभागृहाची बैठक मी दहा मिनिटासाठी तहकूब करत आहे दहा मिनिटासाठी सभागृहाची बैठक तहकूब करीत आहे